Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आणि आता मस्त आमच्यासाठी चहा आणि इथं तूप बनवायला ठेवलेलं आहे. आमचं घरचं तूप तर संपलं होतं, तर मलाई आणलेली होती, तर त्याचं तूप आहे हे. I think मी मलाईच्या तुपाचा व्हिडिओ दाखवलेला आहे मागं. म्हणजे विकत जी मलाई आणतो ना ती फक्त अशी पगळून घ्यायची, झालं तूप, काहीच कष्ट नाही त्याच्यात एवढे. मग दोडके चिरून घेतले, मला दोडक्याची भाजी बनवायची. चला मी आणि आत्या मस्त जेवण करतो, बाकीचे तर नाही, यांचं जेवण झालेलं आहे. दादा गेले, दादांचं काहीतरी काम. आत्यांना उपवास आहे तर आत्यांसाठी खिचडी आणि आमच्यासाठी मस्त दोडक्याची भाजी. हे बघा, आज खाली काम करायला बसले, कारण खुर्चीवर बसून त्यांचा पाय दुखतोय म्हणून खाली बसले आज. बाय. आणि वातावरण बघा कसं झालंय. थोडा वेळ आले होते आराम करायला, पण आता आत्यान त्यांना जायचं असेल एखाद्या वेळेस, कारण ते चालले आज डाऊसला, उद्या त्यांना काहीतरी कार्यक्रम आहे, तर तिकडं जायचं आहे सकाळी, त्याच्यामुळं आजच कानाजवळ मुक्कामी चालले. आणि कान आला आहे त्याच्यामुळं जास्त मुक्कामी जाण्याचं हे वाढलेलं आहे. तर आत्या ते म्हणे आम्ही आज त्याच्याकडे राहू आजच्या दिवस. ले आत्या दादा, दादा तुम्हाला जायचं कानाला भेटायला?
<laughs>
यांचा लंच ब्रेक झालाय आणि यांना खायची मुगाची खिचडी. तर चला यांच्यासाठी मुगाची खिचडी बनवते आता. आणि आज काही यांची फरमाईश नव्हती की खिचडी भात कर, त्यांना आज भाजीपोळी खायची होती, पण आज भाजीपोळीच संपली, कारण आम्ही तिघंच होतो जेवायला. दादांना कुठेतरी बाहेर जेवण होतं, आम्ही तिघंच होतो. मग मी जास्त केलंच नाही, कारण हे दुपारी खात नाही भाजीपोळी, मला माहिती, आणि जेव्हा संपती ना तेव्हा त्यांना खायची, त्याच्यामुळं आज यांच्यासाठी खिचडी भात. मला माहिती आहे आता संपली, त्याच्यामुळे मी पण काही म्हणले नाही, खुशी खुशीमध्ये हा म्हणले, जे म्हणशाल ते करीन म्हणले.
Thank you. झाली का अण्णा? भूक लागली.
थांबा ना, गार तर उद्या कुकर.
ज्वारीच्या भाकरीने लवकर भूक लागते भाऊ.
हलकी असती ना पचायला पण.
पहिले मला अजिबात आवडत नव्हती ज्वारीची भाकर, पण आता मी आवडून घेतली. पण तिचे साईड इफेक्ट लय.
गरम गरम चांगली लागते.
3 टाईम जावं लागेल, तिच्या साईड इफेक्ट. <laughs>
तसे पण तुम्ही जेवतेच ना चपाती खाल्ली तरी,
चपाती खाल्ल्यावर नाही खात काहीतरी, चावम्याव खात होता.
पण दुपारी खातेच तुम्ही, नाही असं नाही.
हा थोडंसं खातो काहीतरी, पण आता लईच भूक लागली, म्हणजे डायरेक्ट जेवणासारखी भूक लागली.
गरम लागला, हळूच खा ना.
Single conversation. You and your trusted advisors, and you sit around making your plans on how to defeat a
चांगला झाला का?
मस्त झाला.
man you don't know.
Done.
Quality. अंगणवाडीत गेल्यासारखंच वाटतं डायरेक्ट <laughs> परत.
अंगणवाडीचा भात.
<laughs> मस्त फ्रेश झाली आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची. चहा वगैरे तर झाला आहे आणि आज फक्त आम्ही तिघंच जेवायला, अत्यंत तर गेलेलेच आहे डाऊसला. आणि तर यांची फरमाईश आहे दोघांची की दूध शेवभाजी. तसे तर ते म्हटले होते की बाहेरून आणू, पण म्हटलं बघू घरी ट्राय करून बघू. त्यांचं काय अजून ठरत नाही. तर मी बघितली रेसिपी, तर आता मीच बनवते घरी दूध शेवभाजी. आता कशी होती काय मला माहीत नाही, पहिल्यांदाच बनवते. चांगली झाली तर ठीक, नाही तर मग काही नाही, ऑप्शन नाही, मग दुसरं तेच खावं लागणार आहे. तर चला दूध शेवभाजी बनवून बघते, तुम्हाला पण रेसिपी शेअर करते. पण जर चांगली झाली तरच, नाही तर मग नाही. दूध शेवभाजीसाठी मी तर कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट आणि शेव घेतली. मस्त दूध शेवभाजी बनवते. आता कशी होती काय माहीत नाही अजून, तर मी बनवलेली नाही, पण फर्स्ट टाईम ट्राय करते, बघू कशी होती. चांगली होईल असाच प्रयत्न करणार आहे, पण आता यांना दोघांना आवडते की नाही ते त्यांच्यावर आहे. जर क्रीम अवेलेबल असेल तर क्रीम पण टाकू शकता. आता माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नाही टाकत आहे, पण असेल तर टाकू शकता. आणि जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत असं ढवळत राहायचं. हे बघा चांगली उकळी फुटली. आता त्याच्यात शेव टाकून देते. हे बघा आपली दूध शेवभाजी रेडी. आता कशी लागते काय माहीत, बनवली तर आहे, पण कशी लागते सांगता येत नाही. टेस्ट करा आणि सांगा. मी पहिल्यांदाच बनवली दूध शेवभाजी, त्याच्यामुळं शेव देते देखणी असन, पण खायला काय माहीत कशी आता.
देख नाही कधीच राहील. छान आहे, थोडीशी आळणी झाली पण छान आहे.
खरंच चांग मीठ देते ना.
कदाचित मला चाळणी लागली असेल, अनुभव नाही लागत.
नाही तुम्हाला घ्या लागत असलं तर मीठ, पण खरंच म्हणजे बरी का?
चांगली आहे, चांगली आहे. हां, एक नंबर झाले शेवभाजी.
खरंच
खरंच ना, चांगली झाली.
कॅमेरा चालू व्हायच्या आधी काहीतरी म्हणलं होतं. कांदा थोडा जास्त झाला आहे, पण ठीक आहे. ठीक आहे, चांगली झाली बरं.
ओ फिरायला चला, चला ना.
फिरून आलोय, चक्कर नाही वावरात जाऊन आलोय.
चक्क इथं फिरू आता, मी राहिले ना फिरायची.
चालू आहे, चालू.
तुम्ही तो पिक्चर पाहशाल ना, त्याच्यामुळे मला तुम्हाला फिरायला न्यायचं आहे.
अरे बाबा डोक्याला.
घरात तुम्ही लई बोर करशाल.